नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 16वे, त्यातील समास 10वा, ज्याचे की शीर्षक आहे गुणभूत निरूपण, ह्याचे वाचन करणार आहोत. आणि आज येथेच आपला दशक 16व्याची समाप्ती होणार आहे. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक 16वे, समास 10वा, गुणभूत निरूपण. श्रोत्यांनी प्रश्न विचारला की जगात सारी पंचभूतांची धांदल दिसते, पंचभूते विकारी आहेत, ती गेल्यावर काय शिल्लक राहते? तीन गुण कोठे जातात? श्री समर्थ याचे उत्तर देतात. अंतरात्मा हे पाचवे भूत आहे, त्याच्यात त्रिगुणांचा अंतर्भाव असतो. जे जे झालेले आहे ते ते सारे भूत होय, अर्थात त्रिगुण त्यांच्यातच येतात. आपल्याला दिसणारे सारे दृश्य पंचभूतांपासून झालेले आहे. दृश्य पदार्थात एका भूताची उणीव दुसरे भूत भरून काढते. अशा पद्धतीने सजीव देह तयार होतो. सर्व ठिकाणी पंचभूतांचा काला असल्याने त्यामध्ये वेगवेगळे निवडता येत नाही. दृश्य विश्वाबद्दल सर्व काही समजणे दुर्घट आहे. थोडेसे लक्षात यावे म्हणून काही येथे सांगितले. निरनिराळ्या शास्त्रांच्या मध्ये विरोध असतो. अनुमानाने एक धड निश्चय होत नाही. भगवंताचे गुण अगाध आहेत. एकटा आत्माराम सगळे विश्व पाळतो. त्याच्या वाचून सर्व प्राणी केवळ प्रेत बनतात, धूळ बनतात. अंतरात्मा म्हणजे जिवंतपण, अंतरात्मा नाही म्हणजे मरण, हे बरोबर समजले पाहिजे. माणसाचा विवेकसुद्धा अंतरात्म्यामुळेच घडतो. तात्पर्य, माणसाने अंतरात्मारूपी जगदीशाला भजावे. प्रत्येकाने त्याची उपासना करावी. उपासना उत्तम चालली तर वरील विचार आपोआप कळतात. उपासनेचा आधार फार मोठा असतो. भजन, साधन व अभ्यास यांच्या योगाने परमार्थ साधतो असा विश्वास बाळगावा. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक 16वे, समास 10वा, गुणभूत निरूपण. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.
हे विश्व जर पंचभूतात्मक आहे आणि पंचभूते अशाश्वत आहेत तर ती कधीतरी नाहीशी होणारच. मग त्रिगुणांचे काय होते? अंतरात्मा हा सर्वांचे मूळ आहे. त्याच्यामध्ये त्रिगुण लीन होतात. सर्व भूते अंतरात्म्यात कशी लीन होतात ते आता श्री समर्थ सांगतात. पंचभूते चाले जग, पंचभूतांची लगबग, पंचभूते गेलिया मग काये आहे. पंचभूतांनी जग चालते. जगामध्ये सगळीकडे पंचभूतांची धांदल आहे. ती पंचभूते लय पावल्यावर मग काय उरते? श्रोता वक्तयास बोले, भूतांचे महिमे वाढविले, आणि त्रिगुण कोठे गेले सांगा स्वामी. श्रोता वक्त्याला असा प्रश्न करतो की सारासार विचारात पंचभूतांना फारच महत्त्व दिलेले आढळते, पण त्रिगुणांचे काय झाले स्वामी, ते आपण सांगा. अंतरात्मा पाचवे भूत, त्रिगुण त्याचे अंगभूत, सावध करून या चित्त बरे पाहे. स्वामी सांगतात की अंतरात्मा हा पाचवे भूत समजावे, त्याच्यातच त्रिगुणांचा समावेश होतो. चित्त स्थिर करून नीट पहा. भूत म्हणी जे जितुके झाले, त्रिगुण झाल्यात आले, इतुके न मूळ खंडले आशंकेचे. जे जे झाले ते ते सारे भूत होय. त्रिगुण देखील जे झाले त्यातच येतात. या उत्तराने शंकेचे निरसन होईल. भूता वेगळे काही नाही, भूत जात हे सर्वही, एका वेगळे एक काही घडे चिना. या दृश्य विश्वात पंचभूतांखेरीज दुसरे काही नाही. जे जे आहे ते ते सारे पंचभूतांपासून झालेले आहे. एका वेगळे एक असे काही घडतच नाही. सर्व पदार्थांमध्ये पाचही भूते हजर असतात. आत्म्याचेनी झाला पवन, पवनाचेन प्रगटे अग्न, अग्निपासून जीवन ऐसे बोलती. अंतरात्म्यापासून वायू झाला, वायूपासून अग्नी प्रगट झाला, अग्नीपासून पाणी झाले असे म्हणतात. जीवन आवघे डबाबिले, ते रविमंडळे आळले, वन्ही वायो चेन झाले भूमंडळ. जिकडे तिकडे पाणी पसरले होते, सूर्याच्या उष्णतेने ते घट्ट झाले. अशा रीतीने अग्नी आणि वायू यांच्यापासून पृथ्वी तयार झाली. वन्ही वायो रवी नसता, तरी होते उदंड शीतलता, ते शीतलतेमध्ये उष्णता येणे न्याये. अग्नी, वायू आणि सूर्य नसते तर सर्व ठिकाणी फार थंडी राहिली असती. त्या थंडीमध्ये सूर्याने अशा रीतीने उष्णता निर्माण केली.
आवघे वर्मासी वर्म केले, तरीच येवढे फांपावले, देहे मात्र तितुके झाले वर्मा करिता. ज्या भूतांचे जे वर्म असते ते दुसऱ्या भूतांच्या वर्माने नरम पडते, म्हणून तर दृश्याचा एवढा मोठा पसारा वाढला. याच युक्तीने प्राणीमात्राचे देह तयार झाले. उदाहरणार्थ, अग्नीने उष्णता उत्पन्न केली तर पाण्याने ती सौम्य केली आणि पाण्याने गारठा निर्माण केला तो सूर्याने सौम्य केला. परस्परांच्या अशा समतोलपणाच्या गुणधर्मांनी जिवंत पिंड तयार होतो. आवघे शीतळची असते तरी प्राणी मात्र मरोनी जाते, आवघ्या उष्णेची करपते सकळ काही. जिकडे तिकडे नुसता गारठाच असता तर सर्व प्राणी मात्र मरून गेले असते. तसेच नुसती उष्णताच असती तर सर्व काही करपून गेले असते. भूमंडळ आळोन गोठले, ते रविकिरणे वाळून गेले, मग सहजची देवे रचिले उपायासी. पाणी आटून पृथ्वी तयार झाली, पण नुसत्या सूर्यकिरणांनी ती शुष्क होऊन गेली असती. तसे होऊ नये म्हणून देवाने उपाय काढला. म्हणून केला पर्जन्य काळ, थंड झाले भूमंडळ, पुढे उष्ण काही शीतळ, शीतकाळ जाणावा. देवाने पावसाळा निर्माण केला. पावसाने पृथ्वी थंड होते. थोडी गरमी व थोडी थंडी यास हिवाळा म्हणतात. शीतकाळे कष्टले लोक, करपून गेले वृक्षादिक, म्हणून पुढे कौतुक उष्ण काळाचे. पण फार थंडी पडली की लोकांना कष्ट होतात, झाडे बिडे करपून जातात, म्हणून त्यानंतर उन्हाळा यावा असे केले आहे. त्याही मध्ये प्रातःकाळ, माध्यान्हकाळ, सायंकाळ, शीतकाळ, उष्णकाळ निर्माण केले. रोज दिवसामध्ये देखील सकाळ, दुपार, संध्याकाळ असे काही थंड व काही गरम काळ आहेत. ऐसे एका मागे एक केले, विलेने नेमस्त लाविले, येणे करिता जगले प्राणी मात्र. एकामागून एकाने यावे असा क्रम निर्माण करून पंचभूतांची नीट व्यवस्था लावली आहे. त्याच्यामुळे प्राणी जगतात. नाना रसे रोग कठीण, म्हणून औषधी केल्या निर्माण, परंतु सृष्टीचे विवरण कळले पाहिजे. अन्नामधील अनेक रसांनी कठीण रोग निर्माण होतात, त्यांना बरे करण्यासाठी वनस्पती निर्माण केल्या. अशा रीतीने या सृष्टीची रचना आकलन झाली पाहिजे. देहे मूळ रक्तरेत, त्या आपाचे होती दात, ऐसीच भूमंडळी प्रचित नाना रत्नांची. आपला देह हाडामासांचा घट्ट दिसतो, पण रक्त व रेत त्याचे मूळ आहे. वास्तविक रक्त व रेत हे पाणी आहे, पण त्याचेच दात होतात. अनेक रत्ने अशीच द्रवापासून होतात, हा जगात अनुभव येतो.
सकळांसी मूळ जीवन बांधा, जीवने चाले सकळ धंदा, जीवने विण हरी गोविंदा प्राणी कैचे. सगळ्या दृश्य जड पदार्थांचा मूळ बांधा पाण्याचा असतो. पाण्याच्या साहाय्याने सर्व व्यवहार चालतो. पाण्यावाचून देव प्राणी जगूच शकणार नाहीत. जीवनाचे मुक्ताफळ शुक्रासारिखे सुढाळ, हिरे माणिके इंद्रनीळ ते जळे झाले. पाणीदार सुरेख मोती, हिरे, माणके, इंद्रनीळ वगैरे पाण्यापासूनच तयार होतात. महिमा कोणाचा सांगावा, झाला कर्दमती आघवा, वेगळ वेगळू निवडावा कोण्या प्रकारे. कोणाच्या भूताचा महिमा सांगावा अशी अडचण वाटते, कारण जेथे तेथे पंचभूते एकमेकात कालवलेली आहेत. त्या काल्यामध्ये प्रत्येक भूत वेगळे काढता येणे कठीण आहे. परंतु बोलिले काही एक, मनास कळावया विवेक, जनामध्ये तार्किक लोक समजती आघवे. पण सामान्य माणसाच्या मनाला पटावे म्हणून काही थोडेसे वर्णन केले. जगात जे विचारवंत आहेत त्यांना पंचभूतांच्या गुणधर्मांची बरोबर कल्पना येते. आवघे समजले हे घडेना, शास्त्राशास्त्रांसी पडेना, अनुमाने निश्चय होयेना काही एक. कोणाही माणसाला सगळे समजले असे होत नाही. बरे, निरनिराळ्या शास्त्रांच्या निर्णयामध्ये विरोध आढळतो, त्यामुळे नुसत्या अनुमानाने निश्चित ज्ञान होत नाही. अगाध गुण भगवंताचे, शेष वर्णू न शके वाचे, वेदविधी तेही काचे देवे विण. भगवंताचे गुण अगाध आहेत, शेषास देखील आपल्या वाचेने त्याचे वर्णन करता येत नाही. अंतरात्मा नसेल तर वेदविधी सुद्धा लटके पडतात. आत्मा राम सकळा पाळी, आवघे त्रैलोक्य सांभाळी, तया एके विणधुळी होये सर्वत्रांची. अंतरात्मा सर्वांचे पालन करतो, सगळे त्रैलोक्य तोच सांभाळतो. एका अंतरात्म्या वाचून सगळ्यांची धूळ होते, सगळे मातीमोल होतात. जेथे आत्मा राम नाही तेथे उरो न शके काही, त्रैलोकीचे प्राणी सर्वही प्रेतरूपी. जेथे आत्माराम नाही तेथे काहीच उरू शकत नाही. तो नसेल तर त्रैलोक्यातील प्राणी प्रेतरूप होऊन जातात. आत्मा नसता येती मरणे, आत्म्या विण कैचे जीणे, बरा विवेक समजणे अंतर्यामी. अंतरात्मा नसेल तर मरण येते. अंतरात्म्या वाचून जिवंतपण असत नाही. माणसाने ही गोष्ट विवेकाने अंतर्यामी समजून घ्यावी. समजणे जे विवेकाचे तेही आत्म्या विण कैचे, कोणी एके जगदीशाचे भजन करावे.
विवेकाचा उपयोग करून माणूस जे समजून घेतो तेही अंतरात्म्या वाचून होऊ शकत नाही. अंतरात्म्याचे हे महत्त्व ओळखून प्रत्येकाने त्याचे म्हणजेच जगदीशाचे भजन करावे. उपासना प्रगट झाली तरी हे विचारणा कळली, या कारणे पाहिजे केली विचारणा देवाची. ज्याच्या अंतर्यामी उपासना प्रगट होते, म्हणजे ज्याच्या अंतर्यामी अंतरात्म्याच्या अस्तित्वाची खूण पटते, त्यासच अंतरात्म्याचे सर्व कर्तेपण ध्यानात येते. या कारणासाठी अंतरात्मा सर्व कर्ता आहे हे मनास पटवून घ्यावे. उपासनेचा मोठा आश्रयो, उपासने विण निराश्रयो, उदंड केले तरी तो जयो प्राप्त नाही. उपासना अथवा अंतरात्मा आपल्या अंतर्यामी आहे ही जाणीव मनाला मोठा धीर देते. ही जाणीव नसेल तर मनाला धीर वाटत नाही. या जाणीवेचा अभाव असून सपाटून धडपड केली तरी माणसाला यश मिळत नाही. समर्थाची नाही पाठी तयास भलताच कुटी, या कारणे उठा उठी भजन करावे. आपल्या पाठीशी एखादी बलवान व्यक्ती किंवा शक्ती नसेल तर आपल्याला वाटेल तो येऊन मारतो. याकरिता अंतरात्मा पाठीशी असावा, म्हणून वेळ वाया न घालवता त्याचे भजन करावे. भजन साधन अभ्यास येणे पाविजे परलोकास, दास म्हणे हा विश्वास धरिला पाहिजे. भजन, साधन आणि अभ्यास या त्रयीने माणसाला परमार्थ साधतो. रामदास म्हणतात की यावर विश्वास ठेवणे अवश्य आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गुणभूत निरूपण नाम समास दहावा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक 16व्यातील समास दहाव्याचेच म्हणजेच दशक 16व्याचे वाचन पूर्ण झाले आहे. पुढील भागात आपण दशक 17वे सुरू करणार आहोत. चला तर मग, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात म्हणजेच दशक 17व्यामध्ये परत भेटू. नमस्कार. हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि.